नमस्कार मित्रो हो, लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा नेमका कधी वितरित केला जाणार आहे किंवा तिसरा हप्ता नेमका कधी मिळणार आहे, अशा प्रकारचा बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला आहे. त्याचबरोबर मित्रो हो, बऱ्याच जणांचा हा देखील प्रश्न आहे की आम्हाला अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचे एकही रुपये मिळालेले नाही आहेत, तर आम्हाला आता पैसे मिळतील का आणि मिळणार असतील तर ते आता नेमके किती मिळतील, म्हणजे 3 टप्प्याचे एकत्र आम्हाला पैसे मिळतील का? या संदर्भात मित्रो हो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपण जर अर्ज केलेला असाल आणि आपला अर्ज जर अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेला असेल किंवा अजूनपर्यंत आपला अर्ज जर पेंडिंग असेल किंवा इन रिव्ह्यू मध्ये असेल, अर्ज आपला लवकरच आता अप्रूव्हल होईल, मंजूर होईल. त्यानंतर आपल्या खात्यामध्ये पैसे नेमके कधी जमा होतील, तिसऱ्या टप्प्याचे पैसे नेमके कधी जमा होतील आणि अजूनपर्यंत आपल्याला एकही रुपया मिळालेला नसेल तरी देखील आपल्या खात्यामध्ये किती पैसे जमा होतील, 3 टप्प्याचे एकत्र जमा होतील का, या संदर्भात माहिती तर जाणूनच घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी एका कार्यक्रमातून काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला थोडक्यात पाहूयात.
आज मी सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2 कोटी भगिनींनी नोंदणी केली आहे. 1 कोटी 60 लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना 30 सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे आणि 2.5 कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहोचेल. विरोधक म्हणाले योजना झुटी आहे, योजना खोटी आहे, चुनावी जुमला आहे, खाते में पैसे नहीं आएंगे. मला सांगा, तुमच्या कोणाकोणाकडे योजनेचे पैसे आले? हात वर करा. महिलांनी, महिला माझ्या बहिणीने हात वर करा. आता तुमच्या खात्यात पैसे आले, 2 हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील. मागं बसलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण 30 सप्टेंबर पर्यंत सगळे स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. हे सरकारचं काम आहे.
तर मित्र हो, मुख्यमंत्र्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे आपण थोडक्यात पाहिलेली आहे. तर आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेला असाल, आपला अर्ज जर अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेला असेल तर काळजी करू नका, आपल्या खात्यामध्ये नक्की पैसे हे जमा होणार आहेत. आणि अजूनपर्यंत जरी आपण अर्ज केलेला नसेल तर आता आपल्याला 30 सप्टेंबर पर्यंत मुदत आहे, आपण अजून सुद्धा अर्ज करू शकता. आणि आपला अर्ज अजूनपर्यंत पेंडिंग असेल किंवा इन रिव्ह्यू मध्ये असेल तरी देखील काळजी करू नका, आपला अर्ज जो आहे तो लवकरच अप्रूव्हल केला जाईल किंवा मंजूर केला जाईल आणि त्यानंतर आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जातील.
आता तिसरा टप्पा नेमका कधी वितरित केला जाईल किंवा तिसऱ्या टप्प्याचे निधी जो आहे तो नेमका कधी वितरित केला जाईल, तर मित्र हो, आता 30 सप्टेंबर पर्यंत शासनाकडून अर्ज करण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. 2 टप्प्यापर्यंतचा निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये पात्र बहिणींच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले आहेत. आतापर्यंत मित्र हो, 1 कोटीपेक्षा जास्त बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये हे वितरित करण्यात आलेले आहेत. आता तिसरा हप्ता देखील लवकरच वितरित केला जाईल, पण 30 सप्टेंबर पर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत देण्यात आली असल्यामुळे मित्रो हो, आता तिसरा टप्प्याचा निधी जो आहे, तिसरा हप्ता जो आहे तो पात्र बहिणींच्या खात्यामध्ये साधारण ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. आता ज्या बहिणींना अर्ज अप्रूव्हल असून देखील अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नाहीये, अशा बहिणींना मात्र जुलै, ऑगस्ट व सप्टेंबरचे एकूण 4500 रुपये म्हणजे 3 महिन्याचे 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. आणि ज्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑलरेडी जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये जमा झालेले आहेत, अशा बहिणींच्या खात्यामध्ये सप्टेंबरचे 1500 रुपये म्हणजे 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. तर मित्र हो, अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जो आहे, तिसरा टप्पा जो आहे तो साधारण ऑक्टोबरमध्ये वितरित केला जाऊ शकतो. या संदर्भात आता शासनाकडून अधिकृत माहिती आलेली नाही आहे. आता पात्र बहिणींच्या खात्यामध्ये नेमके कधी पैसे वितरित केले जातात या संदर्भात जे काही शासनाकडून नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती माहिती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.